कि Congress के राज में कर्नाटका में गणपति जी को भी सलाखों के पीछे डाला जा रहा है।
तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नसाल तर त्यांना कन्फ्यूज करा, असा अलिखित नियम ठेवून काम करणाऱ्या भाजपाने कर्नाटकात गणपतीच्या मूर्तीवरून मोठं राजकारण सुरू केलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीचे सगळे लहान मोठे नेते फेक नरेटिव्हच्या घोड्यावर स्वार झालेत. भाजपाच्या गुंडांनी एका आंदोलनादरम्यान चक्क गणरायाला सामील करून घेत सोबत मूर्ती आणली. ही मूर्ती भंग होऊन किंवा इतर प्रकारे तिची विटंबना होऊ नये म्हणून पोलिसांनी ती ताब्यात घेतली आणि व्हॅनमध्ये ठेवली. त्यानंतर मूर्ती पोलीस स्टेशनला आणून तिची पूजा करण्यात आली आणि मग तिचं विसर्जन केलं गेलं. पोलिसांनी अत्यंत सामंजस्यपणाने गणरायाची विटंबना थांबवली. भाजपाची सुद्धा कमाल आहे. आंदोलनात मूर्ती आणून तिची विटंबना करणार तुम्ही आणि वर तुम्हीच मूर्ती अरेस्ट केली म्हणून लोकांच्या भावनांशी खेळणार. चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणतात. तुमच्या या घाणेरड्या राजकारणातून निदान गणरायाला तरी बाजूला ठेवा. बाप्पाच तुम्हाला सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना.